आणि पुढील वर्षी तू डॉक्टरी परीक्षेत उत्तम रीतीने पास होशील, हा माझा तुला आशीर्वाद आहे, असं महाराजांनी म्हटलं. भाऊनी पाय निघत नव्हता तिथून, पण घरी तर परत जायला हवंच होतं, कारण त्यांना इतका काही हर्ष झाला होता. त्या हर्षामध्ये संपूर्ण जेवढे सुट्टीचे दिवस आहेत तेवढं इथेच राहावं. पण महाराजांनी सांगितलं की जा आता अकोल्याला, आज्ञा केली आहे, घरी परत जा, इथं राहा हे म्हणाले नाही. मग भाऊ जड अंतःकरणाने पुन्हा पुन्हा मागे वळून पाहत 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 महाराजांना दृष्टीमध्ये साठवत साठवत अकोल्याला परत आले आणि वडिलांना, वडील बंधूंना आणि वडिला वडील बंधूंच्या पत्नींना ही सगळी हकीकत त्यांनी इतकी हृदय अंतःकरणाने सांगितली की त्यांच्याही नयनामधनं त्या तिघांच्याही अश्रुधारा व्हायला लागल्या. की काय ही सद्गुरू माऊलींची कृपा आहे, केवढा हा मोठा चमत्कार आहे, केवढा हे आपल्या भाकीमध्ये गुंतलेले आहे. मग त्या नानीलाही कृतकृत्य वाटलं, जी तापट स्वभावाची बाई होती, की अरे मी रांधलेलं जेवण त्यांनी चौथ्या प्रहरी जेवले, त्या जेवणावरती त्यांचं चित्त गुंतलेलं होतं. म्हणजे माझ्या जेवणाची सुद्धा ज्यांना आवड निर्माण झाली किंवा ते ग्रहण करावंसं वाटलं, तर माझंही केवढं अहो भाग्य असं त्या नानीला वाटलं. अर्थातच काहीतरी घडल्याशिवाय स्वभावामध्ये माणसाच्या पालट घडत नाही, ही गोष्ट निर्विवाद सत्य आहे. आणि सद्गुरूंची कृपा किंवा सद्गुरूंची काहीतरी अशी चमत्कृतीपूर्ण घटना सद्गुरू जेव्हा घडवतात तेव्हा तर वृत्तीमध्ये, स्वभावामध्ये पालट पडतोच. वृत्तीत पालट पडला की कृतीमध्ये तो पालट दिसायला लागतो. मग नानींचं अंतःकरण त्या दिवशी इतकं काही द्रवलं की त्यानंतर तिचा तापट स्वभाव कुठल्या कुठे लया लयाला गेला. आणि तिची हिंमत त्या दिवसापासून, तिला माहित होतं की सासऱ्याची श्रद्धा आहे, नवऱ्याची आहे, दिराची आहे, तिची होती की नाही माहिती नाही, पण त्या दिवसापासून तिचीही अतिशय दृढ अशी श्रद्धा गजानन महाराजांच्या चरणापाशी झाली. आणि मग हे आनंदी आनंदामध्ये सगळं सुरू झाले. कुटुंबाचे व्यवहार नेहमीप्रमाणे सुरू झाले. भाऊ पुन्हा हैदराबादला गेले आणि त्यानंतरच्या वर्षामध्ये ते डॉक्टरी परीक्षेमध्ये अव्वल गुणांनी पास झाले. आणि आता अव्वल गुणांनी पास झाल्यानंतर त्यांनी स्वतःची प्रॅक्टिस सुरू करण्याच्या ऐवजी त्यांनी त्या काळी ब्रिटिश सरकारमध्ये सरकारी नोकरी पत्करली. सरकारी सेवेत ते डॉक्टर म्हणून रुजू झाले. <laughs> आणि मग त्या काळच्या प्रथेप्रमाणे आता मुलगा कर्ता पुरुष झालाय, हाताशी आलाय, सोळा साडेसोळा वर्षाचं किंवा सतरा वर्षाचं वय आहे. मग त्या सतराव्या वर्षी भाऊंचं लग्न करण्यात आलं आणि मथुराबाई यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये पत्नी म्हणून प्रवेश केला. भाऊंचा संसार सुरू झाला आणि त्यांची बुलढाण्याला सरकारी हॉस्पिटलमध्ये नियुक्ती करण्यात आली, कारण त्यांनी सरकारी सेवेसाठी अर्ज केलेला होता. आणि मग त्यांचा प्रपंच बुलढाण्यामध्ये सुरू झाला. मथुराबाई ह्या मुळातच अतिशय धार्मिक आणि सात्विक प्रवृत्तीच्या असल्या कारणाने भाऊ कौरांचं जे काही एकंदरच महाराजांप्रती ज्या निष्ठा होत्या किंवा जे श्रद्धायुक्त अंतःकरण होतं, भावभक्ती, त्याला कुठेतरी अप्रतिम अशी जोड मिळाली. आणि त्यांच्यामुळे झालं असं की ह्या दोन्ही पती पत्नींची भावावस्था ही कायमची, म्हणजे त्यांच्या पत्नीची सुद्धा गजानन महाराजांच्या चरणी दृढ झाली. संसार बहरायला लागला आणि आध्यात्मिक वृत्ती सुद्धा बहरायला लागली. आणि यांचं दोघांचंही आराध्य दैवत म्हणजे शेगावचं गजानन महाराज. यांच्या पुढे त्यांना काहीही सुचत नव्हतं. शेगाव हे त्यांच्यासाठी तीर्थक्षेत्र होतं, त्यांच्यासाठी ते प्रति पंढरपूर होतं आणि चालते बोलते पांडुरंग शेगावामध्ये वास करत होते, अशी त्यांची भावावस्था तयार झाली. आणि मग काय झालं, ते वरचेवर शेगावला यायला लागले बुलढाण्याहून. आणि महाराजांच्या सेवेत ते काही वेळेला आठ आठ दिवस सुद्धा राहायला लागले. पण इकडे होतं असं, सरकारी नोकरी होती, महाराजांवर जरी खूप प्रेम असलं तरी नोकरी होती ना पत्करलेली, स्वतंत्र व्यवसाय करत नव्हते डॉक्टरकीचा. मग आता नोकरीच्या नियमांप्रमाणे त्यांना अशा वाटेल तशा रजा घेणं कसं काय परवडणार होतं आणि त्या मिळणार तरी कशा होत्या. पण तरी त्या गोष्टीचे ते कधी पर्वा करत नसत. मनात आलं शेगावला जायचंय की जायचं, मग तिथे बाकी कोणत्याही गोष्टी ते बघत नसत. काही संसारिक काही प्रश्न आहेत का, किंवा ऑफिसमध्ये काही आपल्यासाठी अडणार आहे का, किंवा काय तत्सम, काहीच विचार करायचा नाही, शेगावला निघून यायचं. आणि त्यांचे जे बॉस होते त्यावेळचे सिव्हिल सर्जन बुलढाण्याचे, त्या सिव्हिल सर्जनांना असं लक्षात आलं, अरे हा त्याच्या कामामध्ये हायगय करतोय, कारण सतत हा शेगावला जात असतो, अतिशय हुशार डॉक्टर आहे हा, तल्लख बुद्धिमत्ता आहे, रुग्णाला पाहिल्या पाहिल्या ह्याला लक्षात येतं की ह्याला नेमकं काय होतंय या रुग्णाला, इतका हा तल्लख आहे आणि स्वतःच्या कामाप्रती त्याची इतकी निष्ठा आहे, म्हणजे डेडिकेशन, डिवोशन.
डिटर्मिनेशन, हे सगळे तीन थ्री डी होते ना सगळे, ते भाऊ कवरांकडे अतिशय प्रचंड प्रमाणात होते. त्या सिव्हिल सर्जनला, तर सिव्हिल सर्जन ब्रिटिश होता माणूस, इंग्रज होता, कारण इंग्रजांचं राज्य होतं त्यावेळेला. तर अर्थातच या वरच्या हुद्द्यांवरती हे ब्रिटिश अधिकारीच असायचे सगळे सरकार. तर त्या पद्धतीने त्या सिव्हिल सर्जनला असं वाटायला लागलं की अरे हा उमदा तरुण डॉक्टर आहे आणि आताच पासून हा देवदेव काय करायला लागलाय आणि हा सारख्या रजा घेऊन जातो कसा. बरं, आपण रजा नाही दिली तरी ती पायदळी तोडून तो तसाच निघून जातो काही परवानगी न घेता. त्याचं टाळकं सटकलं होतं त्या सिव्हिल सर्जन. पण एकीकडे त्याला हेही पटत होतं की हा डॉक्टर प्रचंड हुशार आहे, त्याला सेवेतनं कमी करण्यात आपलंच नुकसान आहे, पण त्याला जाणीव तर करून दिली पाहिजे, बाबा तू सरकारी सर्व्हिसमध्ये आहेस, तुला हे असं स्वैर असं वागणं परवडणार नाही, मला परवडणार नाही, तुलाही परवडणार नाही, कारण मला तुझ्या असं जर खाडे व्हायला लागले सारखे तर मलाही कुठेतरी वरिष्ठांकडे रिपोर्ट करायला लागेल आणि मग तेव्हा तू काय करशील. आणि त्याच्या मनात असं होतं की जवान पोरे आहे, आत्ता कुठे संसाराला लागलंय, लग्न झालंय, आत्ता कुठे डॉक्टरकीच्या करिअरची सुरुवात आहे, हाताला गुण आहे, एवढं सगळं असताना सुद्धा हा काय त्या महाराजांच्या माग माग देवदेव करत सुटलाय. आणि त्यांनी मग माहिती काढली, ब्रिटिश सगळे चौकसच होते ना पहिल्यापासून, तो चौकसपणा, बारीक सारीक माहिती मिळवल्याशिवाय आणि त्यातनं राजकारण निर्माण केल्याशिवाय का त्यांची सत्ता दीडशे वर्ष भारतावर प्रस्थापित झालेली होती. अतिशय चौकस बुद्धीचा तो माणूस होता. त्यांनी माहिती काढली अपरोक्ष की हे कवर नेमके जातात कोणाकडे. मग त्यांना कळलं की असा असा साधू शेगावामध्ये आहे आणि तो नग्न सतत असतो, वेडाचार करतो, पिसेपणाच्या गोधडी पांग, आता पिसेपणाची गोधडी महाराज पांघरून बसले तर हे त्याला कसं कळावं त्या सिव्हिल सर्जनला. त्याच्या मनाने घेतलं की एक ठार वेडा मनुष्य शेगावमध्ये आहे, जो आचरटपणा करतो, जो गटाराचं पाणी पितो, जो काही असंबद्ध बोलतो, कोणालाही मारतो, वेडेचार करतो, काही करतो, त्या माणसाच्या नादी हा हुशार डॉक्टर लागलेला आहे. हे जेव्हा त्याला कळलं त्या सिव्हिल सर्जनला, तेव्हा त्याचं स्वतःच अंतःकरण अतिशय दुःखी झालं की अरे काय हे, एवढं भाग्य उज्ज्वल असताना हे काय ह्याच्या डोक्यात खूळ निर्माण झालेला आहे. मग त्यांनी परोपरीनी कवरांना समजावून सांगायला सुरुवात केली, बाबा असं करू नको, तुझ्या हातामध्ये म्हणजे चारो उंगली आता घी मध्ये आहेत आणि सर सुद्धा कढाई में आहे. मग या पद्धतीने एवढं सगळी अनुकूल परिस्थिती असताना तुला ही दुर्बुद्धी का आठवली आणि त्या दुर्बुद्धी पोटी तू तू स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावर कुऱ्हाड का मारून घेतोस? हे त्याला जेव्हा ते परोपरीने समजावायला लागले तेव्हा कवरांनी त्यांना सांगितलं, तुम्ही म्हणता ते सगळं बरोबर आहे, पण ते माझे सद्गुरू आहेत, त्यांना मी कधीही सोडणार नाही, त्यांच्यापासून मी स्वतःला कधी विसंबून ठेवणार नाही, कधीही त्यांच्यापासून विलग करणार नाही स्वतःला. माझा हा दृढ निश्चय आहे. मग त्यामुळे मला नोकरी सोडायला लागली तरी बेहत्तर मी त्याची पर्वा करणार नाही. इतकी जेव्हा निकराची भाषा कवरांनी केली तेव्हा त्या ब्रिटिश अधिकाऱ्याला, त्या सिव्हिल सर्जनला सुद्धा आतमधनं असं चपापायला झालं की बाबा हा एवढा हुशार मनुष्य, आपण दौडायचा कसा आपल्याच हाताने, त्याला कसं सांगायचं राजीनामा दे, तुला नोकरीतनं कमी करतो मी म्हणून, कारण फायदा आहे, कुशाग्र बुद्धिमत्तेचा डॉक्टर आहे. मग सिव्हिल सर्जनच्या असं मनात आलं की ठीक आहे, हा ऐकत नाही तर आपणच आता एकदा ह्याचा गुरु कोण आहे शेगावमध्ये जाऊन तो कोण अवलिया अवलिया असं आज म्हणत असतो, आपण स्वतःच प्रत्यक्ष जाऊन त्या डॉक्टर त्या डॉक्टर बरोबर जावं त्या शेगावला आणि मग <clears throat> त्या ह्याचा जो साधू आहे कोण तो त्याला बघून तरी यावं की कोणाच्या नादी हा लागलेला आहे. आणि मग ही इच्छा जेव्हा त्या सिव्हिल सर्जननी डॉक्टर कौरांकडे व्यक्त केली तेव्हा भाऊ कौरांना प्रचंड आश्चर्य वाटलं की अरे ह्याला असं कशी काय इच्छा निर्माण झाली ह्या सिव्हिल सर्जनला की चल बघूया जाऊन शेगावला कोणाच्या नादी लागलायस ते पाहू तरी जरा. तर ते म्हणाले ठीक आहे जाऊया ना आपण शेगावला, फक्त आता मला काही दिवसांनी जायचंय, लगेच मी उद्या निघणार नाहीये, तर तेव्हा तुम्ही माझ्या बरोबर चला शेगावला, असं त्यांनी त्या सिव्हिल सर्जनला सांगितलं. आणि मग एक दिवस ही जोडी सिव्हिल सर्जन आणि डॉक्टर कवर हे दोघंही जण शेगावला आले. आता शेगावचा मठ ज्यांना ज्यांना माहिती आहे, अनंत असंख्य लोकांना माहिती आहे, तर आता जे शेगावच्या मठाचं जे भव्य दिव्य बांधकाम आहे आणि शेगाव मठामध्ये शिरण्यासाठी जे मोठं महाद्वार, प्रवेशद्वार आहे, तर हे आतापर्यंत जे काय आपल्याला दिसतंय ते भव्य दिव्य, तेव्हा तसं काहीही नव्हतं.
तेव्हा ते महाद्वारही नव्हतं, काहीच नव्हतं, पण ती जागा मात्र सगळी होती, फक्त ती पूर्णतः मोकळी होती. आणि आता जिथे महाराजांचा पलंग किंवा गादी ठेवलेली आहे आणि जिथे महाराजांनी प्रज्वलित केलेली धुनी आहे, जिथे आता पारायणासाठी, पोथीच्या पारायणासाठी लोक बसतात त्या पलंगाच्या समोर, तर ती जी जागा आहे तिथेच मागे महाराजांचं देहविसर्जन स्थळ पण सध्या निर्माण केलेलं आहे. ते दाखवलं जातं तिथे की तिथे महाराजांनी देहविसर्जन केलं. तिथे बाहेर तो पलंग आहे आणि त्याच्या मागे जे एक उंबराचं झाड आहे त्याच्या खाली एक मारुतीचं मंदिर आहे. तो शेंदूर चर्चित अशी मारुतीची सुंदर अशी मूर्ती आहे. तर ते सगळं जो आत्ताचा जे जे बांधकाम आहे तो एरिया जो आहे तिथल्या पुरतच महाराजांचं वास्तव्य तिथे होतं. बाकी सगळा जे आजकाल जे दिसतं आपल्याला ते सगळं मोकळं असं परिसर होता, मोकळं मैदानासारखं होतं. आणि मग महाराज जिथे कायम बसत असत त्या तेवढ्याच जागेमध्ये तिथे पत्र्याची काही काही चार पाच अशा खोल्या का बांधून काढलेल्या होत्या. पत्र्याच्या खोल्यावरती पत्र्या त्या खोल्या झाडाजवळ जी एक खोली होती त्याच्यामध्ये स्वयंपाक पाण्याचं काम चालायचं की रोज महाराजांना तिथे काही चहा बनवत असेल, गरम पाणी असेल, दूध असेल, काही असेल, तर हे सगळं तिथे तयार करत असत. इतकंच मर्यादित स्वरूपात ते सगळं होत. मग आता हे दोघं जण सिव्हिल सर्जन आणि डॉक्टर कंवर आताच जे महाद्वार आहे तिथपर्यंत आले आणि त्या सिव्हिल सर्जनला असं लांबवर दिसलं की ती जागा जवळपास अडीचशे फुटावरती आहे महाद्वारापासून. महाराजांचा जो पलंग आज जिथे ठेवलेला आहे ती जागा. तुम्हाला हे सगळं सांगताना माझ्या डोळ्यासमोर ते सगळं जिवंत उभं राहिलंय, कारण मला हे माहिती आहे की कुठे तो पलंग आहे, कुठे ती धुनी आहे, ते लख्ख सगळं डोळ्यासमोर आहे. तर ते इथे उभे राहिलेत आणि लांबवर त्या अडीचशे फुटापेक्षा जास्ती अंतरावरती त्या सिव्हिल सर्जनची दृष्टी पडली तेव्हा त्याला दिसलं की एका पलंगावरती एक शिडशिडीत निमगोऱ्या वर्णाचा, डोक्याचं तुळतुळीत चकोट केलेला नग्न पुरुष पाठमोरा बसलेला आहे. तिथे धुनी आहे, आसपास चार पाच लोक आहेत. आणि त्यांनी ते पाहिला पाहिलं तेव्हा भाऊ कंवर त्या महाराजांकडे बोट करून त्यांना म्हणाले की over there you can see my guru. भाऊ कंवरांनी त्या सिव्हिल सर्जनला सांगितलं.
तर हे सगळं महाराजांचं रूप तो बारकाईने निहाळत होता आणि चटकन तो म्हणाला की जेव्हा कवरांनी सांगितलं की over there you can see my guru, तेव्हा तो पटकन म्हणाला, oh you mean he is your guru but he appears to be a mad man, असं त्यांनी त्यांना सांगितलं. तेव्हा कवर गडबडीने त्यांना म्हणाले, no no no, he is not a mad man, he is our guru. हे स्पष्टपणे कवर सांगतायत त्यांना. आणि मग एवढ्या दूर अंतरावरती पाठमोऱ्या बसलेल्या महाराजांना ह्यांचं जे आपसात संभाषण चाललंय ते ऐकू जाणं असंभव होतं, शक्यच नव्हतं. हा खालच्या आवाजात चाललेला संवाद आहे, जरी बोट दाखवून म्हणतायत की he is my guru आणि हा म्हणतोय की he appears to be a mad man, I don't think so he is your guru. म्हणजे तो गुरु पदावरती आहे तू म्हणतोयस, पण मला तर वाटत नाही की तो गुरु आहे वगैरे. हे ते सिव्हिल सर्जन बोलले. तत्क्षणी महाराज त्यांच्या आसनावरनं उठले आणि या दोघांकडे बघत त्यांच्या सन्मुख यायला लागले. मग महाराजांची चालगती कशी होती? महाराजांची चालगती वायूची या समान होती, अंजनी तनय मारुती आला काय वाटे पुन्हा. ह्या पद्धतीने महाराज छपा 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 जणू काही धावतच या दोघांच्या समोर येऊन उभे राहिले आणि त्या सिव्हिल सर्जनच्या सन्मुख येऊन म्हणाले की, आणि ते कसं म्हणाले, इंग्रजांनाही लाजवेल अशा फरड्या इंग्लिशमध्ये. इंग्रज किंवा जे काही फॉरेनर्स तोंडातल्या तोंडात जसं काही बोलतात, बऱ्याच वेळेला आपल्याला स्पष्ट ते समजत नाही नाही अगदी त्याच धाटणीने त्याच पद्धतीने महाराज त्या सिव्हिल सर्जनला म्हणाले की not me but your father is a mad man, असं त्या सिव्हिल सर्जनला महाराजांनी सांगितलं. आणि सिव्हिल सर्जन आणि ते डॉक्टर कवर इतकं काही आश्चर्यचकित झाले आणि त्या सिव्हिल सर्जनचा अवाक झाला की ज्याला आपण मॅड मॅन म्हणतोय तोच आपल्याला सांगतोय की not me, your father is a mad man. इतकं अस्खलित आणि आपल्याच ऍक्सेंट मध्ये तो कसं काय हा गुरु बोललाय. आणि मग त्याची खात्री पटली की बाबा हे एवढ्या दूर अंतरावरती ज्याला कळतंय की आपण इथं काय कुजबुजलोय, मग हे ज्याला कळून चुकले त्याला मॅड आपण म्हणून फार मोठी चूक केली. आणि मग त्यांनी ती त्याच्या डोक्यावरची जी काही टोपी होती, ते त्यांचा साहेबी थाटाचा पोशाख होता ना त्या सिव्हिल सर्जनचा, त्याने ती डोक्यावरची टोपी काढली आणि अतिशय लवून असा कुर्निसात केला, महाराजांना मुजरा केला. आणि त्या दिवसापासून त्या दिवसापासून ते सिव्हिल सर्जन सुद्धा महाराजांचे भक्त बनले. काय उद्देशाने आले होते आणि काय घडले. मग महाराजांना मराठी, हिंदी या भाषा तर उत्तमरित्या अवगत होत्याच. वऱ्हाडी बोली सुद्धा ते उत्तमरित्या बोलत असत, वऱ्हाडी थाटाने. खानदेशी बोली सुद्धा उत्तम बोलत असत. भारतातल्या बहुतेक सर्व प्रांतातली भाषा त्यांना अवगत होती. अतिशय अस्खलितपणे त्या प्रत्येक भाषा बोलत असत. त्याचबरोबर त्यांना फरड इंग्लिश सुद्धा अवगत होतं. ती इंग्रजी सुद्धा त्यांनी अतिशय अस्खलितरित्या आणि ॲक्सेंट सकट त्या सिव्हिल सर्जनला उत्तर देऊन त्यांनी दाखवून दिलं की मला याही भाषेत बोलता येत. मग जो स्वयमेव ब्रह्म झाला, अज्ञान न शिवे त्याला, जो आहे सर्व साक्षी तो एकमेवाद्वितीय महा सर्व साक्षी होता. त्यांच्यापासून काय लपून राहत होतं? हे अकोल्यामध्ये किंवा बुलढाण्यामध्ये हा जो प्रकार घडला, सिव्हिल सर्जन त्यांना सांगतायत भाऊ गवरांना, तर हे सगळं त्यांना कळल्याशिवाय राहिलं असेल का? मग या पद्धतीने त्यांनी त्या सिव्हिल सर्जनच्याही वृत्तीमध्ये पालट घडवून आणलं. मग त्यानंतर काय झालं भाऊंच्या एकंदर आयुष्यामध्ये महाराजांनी आणखीन काय काय घडवलं ते सगळ्या हकीकती आपण पुढच्या भागात बघूया. तोपर्यंत जय गजानन.
जय गजानन.